Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Agri-Study. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, खरं तर सकाळचे वाजलेले 9:30 आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमची मिनी नर्सरी. तर हो, तर मित्रांनो बघून घ्या, आम्ही इथं आमची एक मिनी नर्सरी तयार केलेली आहे मित्रांनो. खरं तर हा आपला पहिलाच प्रयोग होता आणि आपण इथं काकडीची नाझिया F1 ही व्हरायटी इथं आपण घरीच ट्रेमध्ये इथं त्याचं प्लांटेशन केलं होतं, बीज रोपण केलं होतं. तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे मित्रांनो, बघून घ्या, एक सारखी एकदम उगवलेली आहे आणि खूप छान असा उतार भेटलेला आहे आपल्याला इथं. आणि अजूनही मित्रांनो काही वरती येत आहेत, इथं बघून घ्या, तुम्हाला एक इथं हे बघा अशा प्रकारे अजूनही वरती येऊ राहिले मित्रांनो, काही लेट झालेले उतरायला. तर बऱ्यापैकी नर्सरी आपली इथं जवळपास 1000 काडीची आपण बियाणं इथं टोकन केलं होतं, तर 1000 रोप इथून आपल्याला मिळणार आहे, म्हणजे जवळपास 1200च्या आसपास जातो. पण मग जर काही उगवलं नाही तर मग 1000 काडी तर आपल्याला भेटूनच जाईल. अशा प्रकारे इथं उतार भेटलेला आहे. तर मित्रांनो आपण इथं आपल्या साध्या मातीमध्ये याचं टोकन केलं होतं, तर ते सुद्धा मस्तपैकी उतरलेलं आहे, बघून घ्या. आणि इथं पाय पडला होता त्याच्यामुळे इथले हे डॅमेज झालेलं आहे. तर बऱ्यापैकी झाड ग्रोथ झालेले आहे मित्रांनो, मस्त रोप तयार, छान अशी रोपाडी तयार होते. तर मित्रांनो आता याची पूर्वतयारी आपण काय केली होती, तर आपण आपल्या जे गावठ्या गायचं शेण होतं तर ते शेण आपण ज्या खड्ड्यावरती टाकत होतो शेणखड्ड्यावरती, तर तिथून तो शेण आणला, म्हणजे तो खत आणला शेणखत, आणि तो एक दिवस पूर्ण सुकवला, उन्हामध्ये वाळवला आणि त्याच्यानंतर आपण तो या ट्रेमध्ये भरलेला आहे, म्हणजे तो शेणखत भरलेला आहे फक्त. आणि इथं हा एक ट्रे आपला साध्या मातीमध्ये आपला भरलेला आहे, जो इथली माती होती तर त्या मातीमध्ये पण उगवलेलं आहे. तर असं काही रॉकेट सायन्स नाही मित्रांनो, नर्सरीमध्ये रोप उगतं आणि आपल्याकडे उगत नाही असं काही नाही, आपल्याकडे पण रोप उगू शकतं. अशा प्रकारे छान असं रोप डेव्हलप झालेलं आहे, बघून घ्या. इथं थोडी सावली आहे तर सावलीमध्येच वाढ चांगली आहे आणि इथं थोडं ऊन आहे तर उन्हामध्ये वाढ थोडी कमी आहे आणि उतार पण थोडा कमी आहे तिथं. तर याच्यावरती आपण आता क्रॉप कवर घालणार आहे, तर 4 ते 5 दिवसात क्रॉप कवर घालून मग आपण रोप एकदम रेडी करून घेऊ. तर मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे आपले 17 ते 18 दिवस कंप्लीट झालेले आहे रोपाला आणि रोपाची ग्रोथ अशी आहे. अशा प्रकारे आपल्याला उतार भेटला होता आणि अशी हुंडी तयार झालेली. तर मी तुम्हाला आता इथे एक कप काढून दाखवतोय कशा प्रकारे रूट डेव्हलप झाले आपल्या. मित्रांनो आपण हे शेणखतामध्ये टाकलेलं आहे, तरी पण मग बघू शकता खूप छान अशा प्रकारे रूट डेव्हलप झालेलं आहे आणि कप पण छान असा निघून येतोय. ओला ट्रे ओला केला की अशा प्रकारे कप निघून येतोय आणि अशा प्रकारे आपली हुंडी तयार झाली. तर हीच हुंडी मित्रांनो आपल्याला इथं लावायची होती काकडीच्या या साईडला. इथं बेड, नवीन बेड पाडून लावायची होती. 7 ते 8 बेड बसले असते 200 फुटाचे. पण मग मित्रांनो आपल्याला इकडं आपण ज्या बिया ठाणल्या होत्या, इकडची जी काकडी लावलेली दिसते ही, तर याच्यामध्ये काही ठिकाणी बिया उतरलेल्या नाही किंवा लेट झालेलं आहे, म्हणून आपण तीच जागा, ती गहाळ जागा भरून काढण्यासाठी हे रोप तिथं लावतोय आता. तर चला मी आता लावून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण इथं काकडी लावलेली आहे आणि हा रोप कशा प्रकारे ग्रोथ होतो हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघून घ्या, खूप छान असं रोप तयार झालेलं आहे मित्रांनो, बघून घ्या. आता मी तुम्हाला एक इथं काकडीचं हे जे रोप आहे ते लावून दाखवतो कशा प्रकारे आपण लावलं पाहिजे. तर आपण हे शेणखतामध्ये असं भरलेलं आहे कप, बघून घ्या. असं हे पूर्ण शेणखत आहे, असं कुजलेलं शेणखत आहे मित्रांनो. एक वर्ष जुनं असं शेणखत आपण वापरलं होतं, तर ते हे शेणखत आहे. आता ते एकदम मातीसारखं दिसतंय. तर कप डायरेक्ट असा निघत नाही मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला खालून असा बोटाने वरती लोटला की असा कप मोकळा होतो आणि तो मोकळा झाला की मग अशा प्रकारे हुंडी प्रॉपरली बाहेर येते. तर ही हुंडी आपल्याला इथं आता लावायची मित्रांनो. आता बघून घ्या, हे झाडं आपली आधीची जी काकडी आपण ठाणली होती, बिया ठाणल्या होत्या, तर ती ह्या स्टेजला आहे, फुलोऱ्या अवस्थेत आहे. आणि आता पहिल्याच काकडीची म्हणजे जी फुलकळी आहे ती सेट होत आहे. अशी बघून घ्या, अगदी अशा प्रकारे इथं मी तुम्हाला दाखवतोय आता. तर अशा प्रकारे काकडी सेट झालेली आहे. अशी या अवस्थेमध्ये ह्या स्टेजला आपली काकडी इथं आहे. तर आता इथं आपल्याला हा काकडीचा रोप आहे, जो प्लांट आहे तो आपल्याला इथं लावायचा आहे. तर तो एकदम योग्य पद्धतीने कसा लावायचा तो आता मी तुम्हाला दाखवतो. तर हा कप काढल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं लावायचा आहे. तर आपल्याला ह्या दोन बोटांच्या साहाय्याने अशा प्रकारे इथं आपल्याला एक असा कपाच्या लेवलने असं एक गल तयार करायची, अशा प्रकारे एक खड्डा तयार करायचा आहे, बघून घ्या. तर असा खड्डा केल्यानंतर हे रोप आपल्याला त्याच्यामध्ये असं ठेवायचं आहे, बघून घ्या, एकदम प्रॉपरली इथं रोप बसून जाते असं. तर मित्रांनो आता ही जी माती आहे तर याच्यामध्ये हा जो गॅप राहतोय तो आपल्याला दाबायचा आहे. तर आपल्याला एकदम दोन्ही हाताने आपण काय करतो की असं दोन्ही हाताने एकदम कुस्करून दाबत असतो. तर ही एकदम चुकीची पद्धत आहे. कधीही कुठलंही रोप लावताना, कुठल्याही रोपाची लागवड करत असताना, रेडीमेड जे रोप आणतो आपण नर्सरीतून, तर त्या रोपाची लागवड करत असताना त्याची जी रूट झालेली असते, आता मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे ही जी रूट झालेली असते तर ही रूट एकदम प्रॉपरली अशी फिट असते कपाला, तर ही डिस्टर्ब होऊ नये आणि ही आहे तशीच मातीमध्ये एकदम रुजून जावा, हा त्याचा मेन मोटिव्ह असतो आणि त्याच्यानेच आपल्याला लवकर अशी ग्रोथ भेटत असते झाडाला. तर ती लावत असताना मित्रांनो आपल्याला काळजी घ्यायची. अशा प्रकारे आपण इथं रोप लावल्यानंतर आपल्याला फक्त ह्या दोन बोटांच्या साहाय्याने आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये रोप साईडला ठेवून आणि साईडने ही माती अशी प्रेस करून नॉर्मली दाबायची. तर बघून घ्या अशा प्रकारे ती जी जागा होती ती एकदम पॅक झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दोन बोटांनी रोप दाबणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी हा जो रूट झोन असतो हा कपाच्या साईडला हे जो आपल्याला रूट कॉईल दिसते याची ही रूट झोन दिसतं, तर या रूट झोनच्या आसपास आपली जी माती आहे बेडची तर ती माती एकदम प्रॉपरली चिपकून जाते आणि रोपाची मुळी आणि माती एकजीव होऊन जातात आणि रोप लवकर मॅच होतं या मातीसोबत आणि लवकर ग्रो व्हायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे आपल्याला लावताना काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे मी सध्या हे आपण डागडुजी करतोय असं म्हणू शकता. तर बघून घ्या, असं बऱ्याच ठिकाणी आम्ही इकडं बिया सांधल्या नव्हत्या, इकडं जे 6 बेड होते तिकडं आम्ही सांधल्या होत्या. तर इकडं 6 बेड थोडेसे लहान मोठे झाडं, पण मग तिकडं जाड एकदम रोपं शेजाने प्रॉपरली अंतरावरती उगवलेले दिसत आहेत आपल्याला आणि दाट सरी दिसते. आणि इकडं थोडेसे आपल्याला पातळ झालेले, कारण आपण इकडं बिया नंतर लेट उगत होत्या म्हणून आपण त्या टोचल्या नव्हत्या आणि परिणामी त्यांची वाढ थोडी लेटच झालेली आहे, कारण ते लेट उगवले होते, बघू शकता अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर रोप उगवलं नसल्यामुळं आपण इथं हे आताचे आपण नर्सरी तयार केली त्याच्यातले हे रोप लावलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आता हे बेड भरून घेतोय. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपली सरी दिसते काकडीची. तर मॉर्निंग टाईम आहे मित्रांनो खरं तर, आणि आपलं काम चालू आहे काकडी लावायचं. मित्रांनो प्रॉपरली बेड पूर्ण ओला आहे आणि जस्ट मॉर्निंग झालेली आहे, एकदम कडक ऊन नाही, तोपर्यंतच आपण लावणार आहे 9 वाजेपर्यंत आणि नंतर आपण लावायचं बंद करणार आहे. मित्रांनो आपण खरं तर रोप लावताना, कुठलंही रोप लावताना आपण संध्याकाळी लावायचं आहे. संध्याकाळी 4 नंतर आपण कुठल्याही रोपाची लागवड करू शकता, जेणेकरून आपण बेड ओले केल्यानंतर तो ओलावा तसाच टिकून राहतो आणि तो रोपांना प्रॉपरली पाणी वगैरे आणि रूट मातीसोबत मॅच व्हायचा जो काळ असतो तो त्याच्यामध्ये निघून जातो आणि सकाळी आपल्याला रोप कुठेही कुठल्याही प्रकारे असं कोमजलेलं किंवा सुकलेलं दिसत नाही. जर आपण उन्हामध्ये लागवड केली तर रोप नक्कीच सुकू शकतं. आणि आपण जर असं कुस्करून प्रेस केलं आपण बुडाला एकदम, तर त्याचा परिणाम होऊन रोप सुकू शकतो. त्यामुळे आपल्याला रोपाला कुस्करायचं नाही अजिबात. आपल्याला एकदम सिम्पली अशा प्रकारे एक खड्डा करायचा आहे दोन बोटाच्या सहाय्याने आणि त्याच्यामध्ये असं रूट ठेवायचं आहे. आणि रूट ठेवल्यानंतर आपल्याला साईडने फक्त दोन बोटाच्या साईडने असे माती प्रेस करून द्यायची. तर अशा प्रकारे मॅच होऊन जाते. आपल्याला असं एकदम कुस्करायचं नाही. आपण कुस्करल्यानंतर मुळ्या पूर्ण डिस्टर्ब होऊन जातात आणि कप आपला फुटून जातो, जो कप तयार झालेला असतो, आणि त्याच्याने मुळ्या तुटून जातात आणि परिणामी त्यांना परत मुळ्या बनवायला टाईम लागतो आणि आपली वाढ खुंटून जाते. तर त्यामुळे आपण लावताना ही काळजी घ्यायची. तर चला मी आता सर्व काकडी लावून घेतो. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण अशाच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.